फक्त कुणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीविषयी चांगले किंवा वाईट मत बनवण्यापेक्षा जर का आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीसोबत संवाद साधून मगच खात्री करा. स्वतःचे व्यक्तिमत्व असे बनवा की लोक तुमचे चाहते झाले पाहिजे. आपला जन्म गर्दीत उभा राहायला नाही, तर गर्दी करायला झाला पाहिजे. तुमच्या अपयशाला कवटाळून बसू नका, त्याच्यापासून शिका आणि पुन्हा सुरुवात करा. कोणी कौतुक करो अथवा टीका, लाभ तुमचाच आहे, कारण कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याची संधी. हे जग त्यांच्याच पुढे झुकते जो परिस्थिती समोर झुकलेला नसतो. मोठा माणूस तोच जो आपल्यासोबतच्या माणसाला छोटा समजत नाही. जगताना असे जगायचे की लोकांनी तुम्हाला ब्लॉक नाही तर सर्च केले पाहिजे. खेळ पत्त्यांचा असो किंवा आयुष्याचा, तुमचा एक्का तेव्हाच दाखवा जेव्हा समोर बादशाह असेल. इज्जत मागायची नसते, काम चांगले असले की ते आपोआप मिळते. खूप वेळा खराब भूतकाळ असणारे लोक चांगले भविष्य बनतात. गर्दीत उभा राहणे हे माझे ध्येय नाही, मला ती व्यक्ती व्हायचे ज्याची गर्दी वाट बघेल. चुकीच्या दिशेने जात असलेल्या समूहासोबत जाण्यापेक्षा एकटे चालणे उत्तम. आपण हे जग बदलू शकतो असा वेडेसर विचार जे लोक करू शकतात, शेवटी तेच लोक जग बदलतात. जीवनातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. चांगले मन आणि चांगला स्वभाव हे दोन्ही आवश्यक असतात. चांगल्या मनाने काही नाती जुळतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जीवनात टिकतात. आवश्यकतेपेक्षा अधिक मिळते त्याला म्हणतात नशीब. सर्व काही असूनही रडवते त्याला म्हणतात दुर्दैव आणि थोडे कमी सापडूनही आनंद देते त्याला म्हणतात जीवन. चांगल्या कामासाठी शत्रूचेही कौतुक करावे, पण जर ते समजण्याची त्याची लायकी असेल तरच, नाहीतर त्या कौतुकालाही तो शिवीच समजणार. प्रामाणिक माणसाने समाधानाने दानपेटीत टाकलेला एक रुपया हा गैरमार्गाने कमावलेल्या करोडो रुपयांच्या दानापेक्षा जास्त मोलाचा असतो. ज्ञान असेल तर शब्द समजतात आणि अनुभव असेल तर अर्थ समजतात. अपमान हे जगातील सर्वात मोठी प्रेरणा असते, केवळ अपमान पचवता आला पाहिजे. कॅमेरासोबत लेन्स आणि माणसाकडे सेन्स असणे गरजेचे असते, जवळचे आणि लांबचे नीट समजण्यासाठी. जिथे आपल्या शब्दांना किंमत नसेल तिथे शांत राहणे आणि ज्यांना आपल्या उपस्थितीने त्रास होत असेल त्यांच्याकडे जाणे टाळणे याला सेल्फ रिस्पेक्ट म्हणतात.
वचन देण्यापेक्षा जास्त अवघड असते दिलेला वचन जीवनभर टिकवणे. पेन्सिलच्या असंख्य चुका माफ होतात, पेनावर मात्र जबाबदारीचे ओझे असते. अवघड रस्त्यामुळे कौशल्यपूर्ण ड्रायव्हर तयार होतो, अवघड युद्धामुळे परिपूर्ण योद्धा तयार होतो, तर अवघड परिस्थितीमुळे सक्षम व्यक्ती तयार होतो.